नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, चळवळी वगैरे ज्याला म्हणतात, आंदोलन म्हणतात, या सगळ्या चक्रातून मी सुद्धा फिरून आलेलो आहे. आमच्या तरुणपणी म्हणजे एक 50-55 वर्षापूर्वी युवक चळवळ, विद्यार्थी चळवळ, मग राजकीय पक्षांची चळवळ, वेगवेगळ्या मागण्या, आंदोलनं, निदर्शनं, या सगळ्यात मी पण भाग घेतलेला आहे. आणि तो वयाचा भाग असतो. तुम्ही साधारणतः वयाच्या 12-13व्या वर्षानंतर तुमच्या शरीरामध्ये काही बदल होत असतात आणि त्या बदलाचं आकलन होत नसतं. अशा वेळेला चाकोरीबद्ध राहणं आवडत नाही आणि ते चाकोरीबद्ध जीवन झुगारण्याची प्रवृत्ती प्रत्येक मानवामध्ये असते. आणि म्हणूनच आंदोलन हा अशा ठिकाणी मला असं वाटतं की प्रेशर कुकरची शिट्टी असते, तसं आंदोलन आणि चळवळी या तरुणांना आकर्षित करत असतात. त्यांच्या मनातली जी घुसमट असते ती बाहेर काढण्यासाठी अशा वेगवेगळ्या चळवळी, मग त्या उजव्या आहेत की डाव्या आहेत की धर्माच्या आहेत की समाज कल्याणाच्या, ते बाजूला ठेवा, पण आपण काहीतरी हे जग बदलून टाकू शकतो असं वाटणारं जे एक मानसिकता असते ती तुम्हाला चळवळीकडे खेचून जात असते, घेऊन जात असते. आणि अशा वेळेला आपण काहीतरी उदात्त कार्य करायला निघालो किंवा आपल्याला उदात्त कार्य करणं आवश्यक आहे, तेच आपल्या जीवनाचं खरं खरं उद्दिष्ट आहे असं भासवणारी भाषणं, भाषा, लेख, शब्द आपल्याला आवडायला लागतात आणि त्यातून तुम्ही फरफटत जाता. हळूहळू लक्षात येत नाही, पण असा जो लहान मोठा जमाव तयार होतो त्या जमावामध्ये असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला स्वतःचं मन नसतं, स्वतःची इच्छा नसते, स्वतःचं उद्दिष्ट नसतं. एक प्रकारे आपला चेहरा हरवून आपण एका मोठ्या झुंडीत समाविष्ट व्हायचं यापेक्षा पलीकडे आपण जात नाही. आणि मग अशा वेळेला कोणतरी तुम्हाला एक शत्रू दाखवला की तुम्हाला तो शत्रू फार आवडतो, आवडतो म्हणजे त्याचा द्वेष करायला आवडतो. या सगळ्या आयुष्यातल्या समस्या, प्रश्न किंवा अडचणी याला हा एकमेव हे कारण आहे. हे कारण जेव्हा दाखवलं जातं तेव्हा ते आपल्याला आवडतं, कारण ते आपल्या जीवनातल्या आपल्याला सतावणाऱ्या, मनाला सतावणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं सोपं उत्तर असतं की सगळ्याची जड काय म्हणतात ती या सगळ्या समस्या दुःखाची मूळ हे अमुक आहे की आपला सगळा रोख, राग, द्वेष, हेवा हा त्या दिशेने वळतो.
आणि म्हणून हिटलरसारखा एक इतिहास घडवणारा किंवा इतिहास बिघडवणारा नेता म्हणतो की ज्याचा द्वेष करता येईल असं काहीतरी असलं पाहिजे. त्याला मी नेहमी हे उदाहरण देतो की हिटलरचं आत्मचरित्र लिहिणाऱ्या कोणीतरी त्याला विचारलं होतं माइन कामच्या वेळेला की जगातले सगळे ज्यू मारून टाकले तर तुझं समाधान होईल का? ह्याचं कारण हिटलरला ज्यू धर्मीयांचा द्वेष्टा मानलं जातं. तर मग जगातले सगळे ज्यू एकदा मारून टाकायचे, निवडून निवडून शोधून शोधून मारून टाकायचे, मग तू समाधानी आणि शांत होशील का? तर हिटलर तात्काळ म्हणतो बिलकुल नाही, ज्याचा द्वेष करता येईल असा एक तरी ज्यू असलाच पाहिजे की ज्याच्यापासून आपल्याला धोका आहे असं लोकांच्या मनात भरवता येईल. आणि तसं मनात भरवता आलं तर अशा द्वेषावर आधारित एक संघटना लवकर उभी करता येईल. आणि म्हणून ज्यू हा असलाच पाहिजे आणि नसेलच तर तो काल्पनिक उभा करायला पाहिजे. मग त्या काल्पनिक ज्यू जो आहे त्याची भीती वाटून ती भीती संपवण्यासाठी आपल्याला संघटन उभारणं सोपं जातं असं हिटलर म्हणतो. नेमकी सगळ्या चळवळी आंदोलनं बघितली तर तेच कारण दिसतं, तेच कारण दिसतं. ज्या कारणाला कुठले पुरावे नसतात, ज्याचं सबळ उदाहरण देता येत नाही, अशा काल्पनिक गोष्टीवर युद्ध होऊ शकतात, रक्तपात होऊ शकतात. जिहाद म्हणजे काय असतं मित्रांनो? जिहाद म्हणजे काय? या पृथ्वी तलावर अल्लाचं राज्य आलं पाहिजे. म्हणून जे अल्लाह मानत नाहीत, अल्लाचा इस्लाम मानत नाहीत, त्यांना मारून टाका की आला इस्लामचं राज्य आलं आणि इस्लामचं राज्य आलं की आपल्याला स्वर्ग मिळाला, ही डोक्यात कल्पना इतकी भरवली गेली आहे की त्यासाठी आपलं सुखासुखी जीवन उधळून टाकणारे हजारो लाखो लोक आपण आज जगाच्या कानाकोपऱ्यात बघतो, ज्याला आपण जिहाद नाव देतो. थोड्याफार प्रमाणामध्ये वेगवेगळ्या देशातल्या आणि समाजातल्या राजकीय सामाजिक चळवळी सुद्धा तुम्ही बघितलं. अगदी आत्ता आपल्याकडचं घ्या, मराठा आरक्षण आंदोलन हे पेटवताना मराठा समाजाला लवकरात लवकर संघटित करून आंदोलनात उतरवू शकणारा जरांगे पाटील हा कोणी फार मोठा चमत्कारी नेता वगैरे नाहीये, पण त्यांनी ज्या पद्धतीमध्ये देवेंद्र फडणवीस हा ब्राह्मण आहे आणि आपल्याला मराठ्यांना संपवायला टपलेला आहे ही भूमिका घेतली आणि बघा कसे सगळ्या खेडोपाड्यातले भेडसावलेले, भरकटलेले तरुण हे जरांगे पाटील यांच्या मागे उभे राहिले. पुढे काय सिद्ध झालं? काही सिद्ध झालेलं नाही. जरांगे पाटील आपल्या जागी आहेत, ते घुसमटलेले तरुण त्यांना अजूनही दिशा मिळालेली नाही. पण आंदोलनाचा भडका कसा उडवता आला आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणून आजच्या ह्या विषयाचं शीर्षक मी जे दिलेलं आहे ते 30-35 वर्षापूर्वी मी कुठची कविता लिहिली होती एक आठवतं आंदोलनासंदर्भाने, त्यातल्या त्या ओळी आहेत, कुणी दिली हाक हे धावत सुटले, फुटपाथवरच्या पोरांचे या राष्ट्र कुठले. आंदोलनात चिरडले भरडले जाणारे जे तरुण आहेत त्या तरुणांकडे तुम्ही अगदी भिंग घेऊन तपासा, अत्यंत सामान्य घरातली मुलं असतात, सामान्य घरातली मुलं असतात. त्यांचे नेते सुखवस्तू असतात, सुस्थितीत असतात, पण ही सामान्य लाठ्या खाणारी, मार खाणारी, कदाचित लाठीमारात जखमी होणारी, रक्तबंबाळ होणारी किंवा गोळीबारात ठार होणारी मुलं बघितली तर ती अत्यंत सामान्य परिस्थितीत गरिबीतून आलेली असतात. मला आठवतं ते मराठा ठोक मोर्चा मोर्चा वगैरे काय काय चालू होतं तेव्हा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादहून कुठेतरी मोर्चा निघाला होता आणि त्या एका तरुणाने त्या पुलावरून जाताना त्या पाण्याच्या प्रवाहात उडी घेतली आणि तो मरण पावला. त्या कुटुंबाला शहीद शहीद म्हणून नाचवण्यात आलं, त्या कुटुंबाला थोडं काहीतरी देण्यात आलं असेल. पुढे त्यांच्याकडे कोणी वळून बघितलं नाही, त्या कुटुंबाची वाताहात होऊन गेली. त्या मुलाने त्या मोठ्या आपण काहीतरी उदात्त करण्याच्या नादामध्ये आपला जीव दिला. पुढे काय झालं कोणी विचार केलाय त्याचा? म्हणजे कोणतरी एक आंदोलनाची हाक देतो आणि त्याने मांडलेल्या त्या मोहमयी कल्पनेच्या मागे ही पोरं धावत सुटतात. त्यांच्या आयुष्यात भविष्य काय असतं, भवितव्य काय असतं? म्हणून कोणी दिली हाक म्हणजे आंदोलन कशासाठी आहे, कोणी छेडलेलं आहे, का छेडलेलं आहे याचा काही पत्ता नसतो, पण हे सगळे धावत सुटतात. काल परवा बाबासाहेब आंबेडकर यांचा गृहमंत्री अमित शहानी घोर अपमान केला असं म्हणत जे काहूर माजवण्यात आलंय, 90 मिनिटाच्या भाषणामध्ये 15-14 सेकंद अमित शाह जे बोलले की आंबेडकर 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 रट लगाई हुई है, इतने वेळ इतना टाइम भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिलता वगैरे वगैरे. पण यातून बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला का? बाबासाहेबांचा जिवंतपणी हयात असताना किंवा त्यांच्या सगळ्या आजवरच्या कर्तृत्वाचा अवमान वारंवार ज्या काँग्रेस पक्षाकडून होत असतो आणि होत राहिला, त्यासाठी कधी आंदोलन छेडलं गेलं का?
अमित शाह जे शब्द बोलले त्या शब्दाचा आशय होता की तुम्ही आंबेडकर आंबेडकर बोलणं ही फॅशन केली आहे, आंबेडकरांच्या विचारांशी तुम्हाला कर्तव्य नाही, आंबेडकरांच्या धोरण भूमिकांशी तुम्हाला कर्तव्य नाही, पण आंबेडकरांचं नाव आपला राजकीय हेतू साध्य करण्यासाठी तुम्हाला ते नाव वापरायचं आहे, त्याला जपमाळ म्हणतात. राम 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 ती माळ घेऊन जपमाळ ओढतात आणि कुठल्या तरी देवाच्या नावाचा जप करतात. त्या अर्थाने त्यांनी म्हटले की आंबेडकर आंबेडकर बोलता, पण आंबेडकरांचे विचार, भूमिका, धोरणं कधी आत्मसात करून अंमलात आणायचा प्रयत्न करता का, असा सवाल अमित शहांना विचारायचा आहे. आणि त्यामुळे अमित शहांचा सगळा रोख 90 मिनिटाच्या भाषणाचा रोख असा आहे की ज्या काँग्रेस पक्षाने किंवा पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांना जिवंतपणी किंवा नंतर अपमानित केलं, त्यांच्या स्मारकाला परी मदत केली नाही, ते लोक आजही जपमाळ ओढतात. तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे की कोणीतरी निळी टोपी घातली म्हणजे तो आंबेडकरवादी झाला असं होत नाही. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या प्रकारे स्वतःला आंबेडकरवादी म्हणणारे ही तरुण मुलं निदर्शनाला उतरली, कुठे लाठीमार झाला, ते बघितलं मला तेव्हा मला त्या कोळी आठवल्या. पॅन्थरच्या काळामध्ये नामदेव ढसाळ, राजा ढाले वगैरे माझे मित्र होते आणि त्यांच्यासोबत मी अनेक आंदोलनात भाग घेतला, चळवळीमध्ये भाग घेतला. त्या काळात लिहिल्या गेलेल्या त्या ओळी आहे, कोणी दिली हाक हे धावत सुटले फुटपाथवरच्या पोरांचे या राष्ट्र कुठले. कारण ही पोरं तेव्हाची असोत किंवा आजची असोत, आज पण फुटपाथवरचं जीवन जगतात. त्यांच्या आयुष्यात कधी ती सुबत्ता, ती संपन्नता येतच नाही. पण यांचा बळी जातो तेव्हा त्यांची कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडतात आणि त्याकडे कोणी ढुंकून बघत नाही. दत्ता सामंत कामगार नेते म्हणून मोठे झाले, पण त्यांना मोठे करताना हजारोच्या संख्येने गिरणी कामगारांचे संसार उद्ध्वस्त होऊन गेले. त्यांच्या पुढच्या पिढ्यांकडे कोणीतरी कधीतरी ढुंकून बघितलं का? एक दोन पिढ्या बरबाद झाल्या. हे मी मुद्दाम सांगतोय मित्र. राहुल गांधी ज्या वेळेला संविधान संविधान म्हणून ते पुस्तक दाखवतात, त्या पुस्तकाला महत्व नाही, तर त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान किंवा घटना लिहिलेली आहे, भारतातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाचं उत्थान व्हावं, उन्नती व्हावी यासाठी ज्या भूमिका, जे कायदे, जी घटनेची कलमं बाबासाहेबांनी लिहिली, त्याचा कधीतरी काँग्रेसने अवलंब केला का?
नसेल तर ते नेहरू, त्या इंदिराजी, ते राजीव गांधी या सगळ्या पूर्वजांनी जर बाबासाहेबांच्या त्या घटनेचा, त्यात लिहिलेल्या आशयाचा अपमानच केलेला असेल किंवा ते दुर्लक्षित ठेवलं असेल तर ते पुस्तक दाखवतायत घटनेचं, म्हणून राहुल गांधी हे संविधानाशी एकनिष्ठ आहेत असं समजून रस्त्यावर उतरलेले जे आहेत त्यांना भविष्य असू शकतं. कोण राहुल गांधी? त्यांनी दिली हाक, हे धावत सुटले. राहुल गांधी आपल्या जागी सेफ आहेत, लाठ्या कोणी खाल्ल्या? आणि आजची गोष्ट नाहीये मित्र, 8-10 वर्षापूर्वी ज्यावेळेला भीमा कोरेगावचा विषय झाला त्यानंतर देखील मुंबईच्या, महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये असेच दलित वस्त्यांमधले तरुण रस्त्यावर आले होते. आज ते 10 वर्षांनी अधिक त्यांचं वय वाढलं असेल. पुढे काय झालं? त्यात भाग घेतलेले जे कोणी होते अर्बन नक्षल ज्यांना म्हणतात ते तर निघून गेले. आणि मग पुढचं आंदोलन कसलं होतं की भीमा कोरेगावच्या विरोधात निदर्शनं करायला निघालेल्या मुंबई किंवा पुणे वगैरे भागातल्या ज्या दलित तरुणांवर गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घेण्यासाठी आणखीन एक आंदोलन. भीमा कोरेगावच्या त्या सोहळ्यामध्ये घुसलेल्या लोकांनी जो धुमाकूळ घातला त्यासाठी बळी कोणाचा गेला? पोलीस ठाण्यामध्ये 10 फेऱ्या कोणाला माराव्या लागल्या? आपण सगळं घरदार आपल्या जबाबदाऱ्या विसरून आंदोलनामध्ये झोकून देतो, तेव्हा कधीतरी विचार करतो का आपली मूलभूत जबाबदारी आपल्या कुटुंबाशी आहे. आपण हा सगळा उचापत करतोय, त्याचे दुष्परिणाम आपल्या परिवाराला, कुटुंबाला भोगावे लागणार आहेत. तेव्हा ती हाक देणारा, आंदोलनांची हाक देणारा कुठे असणार आहे? तो आपले अश्रू पुसायला तरी येणार आहे का? याचा विचार करत नाही ती मुलं. कारण वयामध्ये आल्यानंतर, वयात येत असताना जी प्रत्येक गोष्ट धुडकावून लावण्याची एक शारीरिक आणि मानसिक अवस्था असते त्याचा फायदा घेणारे राजकारणात या लोकांचा वापर करत असतात. मशालीसारखे यांना पेटवलं जातं आणि उजेड त्यांच्या आयुष्यात पडतो जे नेतृत्व करतात. कोणी दिली हाक हे धावत सुटले, फुटपाथवरच्या पोरांचे या राष्ट्र कुठले. कारण मी हे जवळून बघितलेलं आहे. ज्यांना हौस आहे त्यांनी ज.व्ही. पवार या दलित पॅन्थरच्या एका संस्थापकाने आंबेडकरोत्तर आंबेडकरी चळवळीचा इतिहास लिहिलाय, अनेक खंडात लिहिलाय. त्यातले सगळे तपशील वाचा, तुम्हाला कळेल 50-60 वर्षामध्ये नेमकं काय झालंय.
आजही अनेक ठिकाणी मूलभूत अधिकारासाठी दलितांना झुंजावं का लागतं? आणि ही जाती, वेगवेगळ्या जाती जमाती यांच्यामध्ये झुंज लावून आपली पोळी त्या आगीवर भाजून घेणारे मोठे होऊन जातात, संपन्न होऊन जातात, आपल्या कुटुंबाची आणि वारसांची राजकारणात व्यवस्था लावतात. पण यांना मोठे करताना जी पोरं बळी पडतात, हुतात्मा व्हायला पुढे जातात, त्यांच्या कुटुंबाचं त्यांच्या वारसाचं पुढे काय झालं याकडे कोणीही बघत नाही. आणि म्हणून मला तो तेव्हा 30-35 वर्षापूर्वी पडलेला प्रश्न होता की असा कोणीही मोठा आक्रमक नेता येतो, कधी पदयात्रा काढतो, कधी आंदोलन करतो, कधी धरणं धरतो, तो नेता मोठा होतो, पण त्याच्या बरोबरीने आपलं सगळं आयुष्य झोकून देणारे जे असतात त्यांचं पुढे काय होतं? कोणी दिली हाक हे धावत सुटले. आणि म्हणून म्हटलं की त्या पोरांचं राष्ट्र कुठलं आहे, त्यांची जात कुठली सांगता येईल? त्यांची जात अमुक आहे, मराठा आहे, ओबीसी आहे, काय असेल ती जात आहे, पण त्यांना आपल्यात सामावून घेईल आणि त्यांनाही आयुष्यात संपन्नतेकडे घेऊन जाईल असलं राष्ट्र, असली भूमिका, असलं धोरण कुठे आहे? फुटपाथवरच्या पोरांचे या राष्ट्र कुठले? कोणी दिली हाक ते धावत सुटले. मला राहुल गांधी, काय त्या प्रियंका वाड्रा आणि अनेक काँग्रेसवाले इन्क्लुडिंग आदित्य ठाकरे निळी टोपी घालून दिसले तेव्हा मला माझ्या ह्या कवितेच्या ओळी आठवल्या की आपण किती काळ अशा पाखंडी नेतृत्वाला, पाखंडी धोरणांना आणि त्यांनी दिलेल्या घोषणेसाठी आपला बळी देत जाणार आहोत. किती काळ आपण यांच्या यज्ञात एक समिधा होऊन होरपळून जाणार आहोत याचा विचार तळागाळातल्या समाजात कधीतरी सुरू होणार का? बाबासाहेबांनी शिका, संघर्ष करा म्हणून सांगितलं. बाबासाहेब जाऊन 6 दशकांचा काळ उलटत आला, पण आपण शिकलोय का? शिकणं म्हणजे बुद्धीला चालना देणं. आपण कुठे वापरले जातोय, आपण आपला कसा बळी दिला जातोय, आपल्या होरपळण्यावर यांच्या पोळ्या भाजल्या जातात. आपल्या मागल्या पिढीत, त्याच्या आधीच्या पिढीत हेच झालं, आताही तेच होणार आहे का? राहुल गांधी कधीतरी समतानिष्ठ वागले का?
पणजोबापासून, आजोबापासून, आजीपासून सगळे सुखवस्तू जगले, ज्यांना गरिबी म्हणजे काय, दोन वेळेला अन्नाला मोताद असणं म्हणजे काय, भूक म्हणजे काय, याचा सुद्धा कल्पनेत थांगपत्ता नाही, ते दीन दुबळ्या गरीब दलित लोकांच्या न्यायासाठी हातात संविधान दाखवतात तेव्हा बाबासाहेबांचा सगळ्यात मोठा अपमान होतो. कारण बाबासाहेब उच्च शिक्षित होते, नुसती वकिली करून करोडो रुपये कमवू शकले असते. बड्या बड्या लोकांचं, जसं तुम्हाला माहिती आहे की नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू सुद्धा बॅरिस्टर होते आणि मोठमोठे अगदी ब्रिटिश सरकारमधल्या सरदार दरकदारांच्या केसेस लढून लाखो रुपये मिळवत होते. ते बाबासाहेबांना पण मिळवता आले असते, पण त्या पैशाकडे, त्या वकिली कमाईकडे पाठ फिरवून दलितांच्या न्याय्य हक्काचा लढा बाबासाहेबांनी लढवला. त्याचा मागमूस ज्या गांधी घराण्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये दिसत नाही, ते हातात संविधान दाखवतात म्हणून आपण खुळ्यासारखे त्यांच्या मागे धावत सुटणार का, हा प्रश्न आहे मित्रांनो. बाबासाहेबांना त्यांच्या हयातीमध्ये दलितांच्या आरक्षणापासून वंचित ठेवायचा प्रयत्न करणारे कोण कोण होते बघा, इतिहास बघा. राहुल गांधीचे पणजोबा जवाहरलाल नेहरू यांनी तर आरक्षण होणारच नाही, करणारच नाही म्हणून आंबेडकरांना रोखलं होतं, अडवलं होतं, जायला लावलं सत्तेतून. आज त्यांचा पणतू हातात संविधान दाखवतो, आम्ही धावत सुटतो. त्यांनी निळी टोपी घातली, आम्ही धावत सुटलो. आम्हाला गरज वाटत नाही की ह्या निळ्या टोपी खाली दडलंय काय, या निळ्या टोपी खाली भूमिका काय आहे, नाही वाटत आम्हाला. आणि म्हणून मग प्रश्न पडतो की कोणी दिली हाक हे धावत सुटले, फुटपाथवरच्या पोरांचे या राष्ट्र कुठले. जे जे कोणी आज राहुल गांधी वाड्रा यांच्या निळ्या टोपीच्या मागे धावतायत त्यांना माझा हा सवाल आहे, त्यांना माझा हा सवाल की कधीतरी डोळे उघडून बघणार आहात की नाही की बाबासाहेबांवर अन्याय कोणी केला, बाबासाहेबांना सावत्र वागणूक कोणी दिली आणि बाबासाहेबांचा सन्मान राखण्याचा पदोपदी प्रयत्न कोण करत होता हे बघितलं तरी आपल्याला आपलं राष्ट्र सापडू शकेल, आपलं उद्दिष्ट सापडू शकेल. बाकी हा जाताचा प्रश्न आहे मित्रांनो. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.